नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
तर सगळ्यांना शुभ शुभ सकाळ. तर आज मंगल मैत्री या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले चीफ गेस्ट आलेले आहेत. आपले सगळ्यांचे लाडके अरविंद सर आले आहेत. अरविंद सर, तुमचं welcome.
Suresh Lohare sir.
त्यासोबतच सुरेश लोहरे सर यांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
छोट्या मुलींचं नाव आहे?
हर्षदा.
हर्षदा आणि?
हर्षदा आणि खुशी.
हर्षदा आणि खुशी या दोन्ही दिदींचे स्वागत.
आणि या त्यासोबतच हर्षदा आणि खुशी दिदी यांचं सुद्धा हार्दिक स्वागत करते.
आहे ना, त्याच्या शेपटीपासून, हे बघा, हे शेपटीच्या टोकापासून तर तोंडाच्या पण हे बघा, दिसतंय का असं? दिसतंय का बघा? काय मार्किंग आहे बघा सगळं. दिसतंय ना?
दिसतंय ना सगळ्यांना? आवाज, आवाज.
ह्याच्यामध्ये असं, ह्याच्यामध्ये आहे ना
तुम्हाला मला मेथड शिकवायचे, घाबरायचं नाही.
साप, हा साप कुठेही निघू शकतो. हा बेडूक वगैरे ऑलराऊंडर, म्हणजे जे नॉनव्हेज असे छोटेसे पक्षी वगैरे असतात किंवा अंडी बिंडी पक्ष्यांची असे खाण्यासाठी हा कुठेही जाऊ शकतो. जरी होता तो बोलत होता मला, तुम्ही गेला आणि मला चावला म्हणला तो. तर असं हा, आणि मग ते धामण मला ते राजू होते, म्हणजे स्नेक कॅचरच होते आणि बिल्डर पण होते.
त्यावेळेस काय मोबाईल वगैरे नव्हते कळवायला.
आणि ती 9 फूट अशी धामण होती जाड. मी म्हणलं अरे तू नाही, म्हणला नाही, मला तुम्ही कसं हँडल करतात ते बघायचं. म्हणजे तो इतका मला ते आवडलं ना, त्याला एखादा कसं एक कोबरा आहे, एक धामण आहे आणि एक चेकर्ड वॉटर स्नेक आहे, पाण्यामध्ये राहतो तो एक साप आहे. तर आपण एक धामणच्या बाबतीत थोडंसं हे करू. हिंदी वगैरे कळतं का?
हा, हिंदी मराठी काय?
ही पहिला दीदी आहे ना हिंदीमध्ये सांगल. ही युट्यूबला आहे, युट्यूबला इथं चॅनल आहे. आता ती सांगेल आता तिने कसं हे केलं, काय केलं ती सांगेल.
बुद्धिमत्ता एवढी विकसित झालेली नाहीये की तो एखाद्या व्यक्तीचं वर डाव
डूब धरणं, बदला घेणं.
बदला घेणं ही भावना कधी नसते. पिक्चरमध्ये तेवढ्या पुरतं ठीक आहे, मनोरंजनच्या गोष्टी असतात, परंतु ह्या गोष्टी साप कधीच करत नाही. सापाला खाणं आणि वेळ प्रसंगी तिथून निघून जाणं. आपण जर पाय इथं आपटला असेल तर जसं पाण्याची बकेट भरलेली असेल, तुम्ही त्याला पाण्याच्या बकेटला टच केला तर सर्व तरंग बरोबर मधोमध येतात, येतात की नाही? तर त्याच पद्धतीने आपण जर पाय असा आपटलेला असेल तर ते तरंग पसरतात. सापाचे खोबणीचे जे हाडं जे असतात त्या ठिकाणी ते सेन्सिटिव्ह भाग असतो आणि तिथपर्यंत त्या सापाला काय होतं, तरंग निर्माण होतं. तरंग आल्यानंतर सापाला कळतं की आपल्यापासून शत्रू किती लांब आहे किंवा इथं हादरा बसतोय किंवा इथं आपल्याला सुरक्षित जागा नाहीये, म्हणून तो साप तिथून निघून जातो. साप जेवण केल्यानंतर साधारण 15 ते 20 दिवस बाहेर पडत नाही, शांत पडून राहतो. कधी कधी थंडीच्या प्रसंगी साप 3-3 महिने जेवण करत नाही. त्याच्या अंगावरची साप तिन्ही ऋतूमध्ये वेगवेगळ्या पद्धतीत राहतात. काही साप पाण्यामध्ये राहणारे, आता आपण दाखवला पाण्यामधला साप, काही साप जमिनीवर राहणारे, काही साप झाडावर राहणारे. खाण्याची पद्धती त्या सापांच्या त्याच पद्धतीने आहे. बरं, पावसाळ्यामध्ये जर साप आपण बघितलं तर कोरडी जागेमध्ये साप आपण पाहू शकतो. कोरड्या जागेमध्ये साप असतो, कोरड्या जागेत साप राहतो, उबदार जागेत राहतो. हिवाळ्यामध्ये काय करतो साप, उबदार जागा जास्त शोधतो. तसंच उन्हाळ्यामध्ये काय करतो तो, उलट करतो, तो ओलसर जागा पाहतो. सापाला जी त्वचा जी आहे ती एवढी नाजूक असते की त्याला लगेच गरम जाणवलं जातं.
आपली साधी बरणी
त्याच्या अंगावरचे खवले जे आहेत, आपण कौलारू घर जसं बघतो, एकावर एक कौलारू असतात, तसं तोंडापासून शेपटीपर्यंत एकावर एक खवले असे असतात. त्या खवल्यांना होतं की सापाला अडचण येत नाही कुठं जाण्यासाठी आणि तो इतका निमुळता असतो, खूप सॉफ्ट असतो त्याच्यात.
पूरे मैंने 187 स्नेक्स पकड़े 4 मंथ में.
187 4 दिन में,
4 मंथ.
4 मंथ.
ये अभी ये रैट स्नेक है जिसके बारे में अभी थोड़ी देर पहले बोल रही थी.
धावण नाही चालू.
मैं बोल रही थी ये कभी है ना नीचे से यहाँ से है ना येलो रहता है एकदम, कभी कभी नहीं रहते, और ये ब्लैक कलर के. ऐसे बहुत सारे प्रकार हैं बहुत. और आप देख सकते हो इसके मुंह के ऐसे ब्लैक कलर के लाइन है.
के ऐसे ब्लैक कलर के लाइन से टेल तक है ऐसे ब्लैक।
थोडा मैं मराठी में भी बोलता हूँ. या सापाला आहे ना, धामणला, ती हिंदीत बोलते, काहींना हिंदी समजत असेल तर हिंदी, मी मराठीत पण बोलतो असं थोडस तुम्हाला समजण्यासाठी.
समजतंय, सगळ्यांना समजतंय.
त्या धामणमध्ये बरेचसे प्रकार असतात. तर काही लोकांना असं एक गैरसमज झालेला असतो की धामण पिवळी असते. बरेच ठिकाणी आम्ही पकडायला जातो ना साप, तर विचारतो असं साप कुठला आहे, तर नाही का पिवळा असलं तर धामण आहे.
काय होतं की सापाला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.